नमस्कार मंडळी, मी स्मिता. एखादी गोष्ट आपल्या मदतीला येते म्हणजे किती बरं का, माणूस नव्हे हो. मी सांगतीये, बिकोचे जे नॅपकिन असतात, किचन नॅपकिन बरं का, ते मी वापरते, केवढे उपयोगाला येतात ते. म्हणजे मी ह्यावेळी म्हणजे त्याचा वेगळा व्हिडिओ केला आहे, त्यात मी दाखवलेलं आहे की मी कसा वापर करते. पण यावेळी मी अनारसे केले, अनारशातनं खूप तेल गळतं बरं, तर त्याच्या खाली मी ते नॅपकिन ठेवले, त्यांनी ते तेल शोषून घेतलं बरं का, आणि पुन्हा ते म्हणजे पिळून तेल काढून मला वापरता आलं, इतकं स्वच्छ छान राहिलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो नॅपकिन मला लगेच धुता आला, पुन्हा वापरायला तयार. म्हणजे टिश्यू पेपरपेक्षा कितीतरी उत्तम. टिश्यूला केमिकल असतं, त्यामुळं टिश्यू पेपर तुम्ही नाही वापरू शकत. काय कमाल आहे, पहा म्हणजे झालं. पूर्ण व्हिडिओ बघा. हा बांबूचा टिश्यू पेपर बरं का इतका उपयोगाला येतो, म्हणजे ओली भांडी पुसून घ्यायला वगैरे तर चांगलाच आहे. प्रवासात वगैरे पटकन घेऊन गेलं तर नॅपकिनसारखा वापरता येतो, पांढरा शुभ्र स्वच्छ छान बरं का. आणि मी यावेळी काय केलं, अनारशातनं तेल गळतं ना, त्यासाठी अनारशाच्या डब्यात ठेवला होता हा. हे बघा, इतकं तेल त्यांनी शोषलेलं आणि साफ करणं सोपं, म्हणजे खरं पिळून त्यातलं तेल बरंचसं जातंच, पण मी पेपरमध्ये गुंडाळला पटकन आणि मग पिळला बरं का. आता साफ जरा साबणातनं काढला की तो साफ होईल, बऱ्यापैकी टिकतो. साधारण 20 रुपयाला एक पडतो बरं का हा एवढा नॅपकिन, साधारण 1 फूट बाय 10 इंच वगैरे असा असेल. हे बिकोचे आहेत, बिको कंपनीचे. 20 एक रुपयाला एक पडतो नॅपकिन हा. असे 20 नॅपकिनचा त्यांचा लॉट असतो. आणि हे पहा, बिको कंपनीचे आहेत, खूप मस्त आहेत हे. मी किती दिवस वर्ष होऊन गेलं वापरतीये आणि मला प्रवासातही उपयोगी पडतात नॅपकिनसारखे. आणि ओली भांडी पुसायला याला वेगवेगळ्या तऱ्हेनं मी त्याला वापरत असते बरं का. आज अनारशाला वापरला, डोकं चालवून वापरता येतं आणि खूप उपयोगी पडतं, स्वच्छ छान वाटतं. आता हे फडकं आहे ना, याला मी पिळलं असं बरं का तेल काढल्यानंतर, आणि त्याच्यावरती मी थोडं बायो एन्झाईम मारते बरं का.
बायो एन्झाईम मारून घेतलं आणि थोडासा लिक्विड सोप बरं का, लिक्विड सोप जरासा मारून घेतला आणि आता ते मी असं चोळते. पहा, लगेच निघेल. कसलं भारी आहे हे, झालं साफ. हे पहा, हे पहा, हे साफ झालं बरं का. आता हे मी पाण्याखाली धुतीये. तेलाचं टिपाला काय सुंदर आहे नॅपकिन, खरंच झपकन साफ पण झाला. माझ्या हाताला जाणवतोय, तुम्हाला जाणवतोय का बघा. तेलाची सफाई करायला एकदम छान आहे, फक्त तो लगेच धुवून टाकला की बरं. Thank you. थोडंसं तेल असले चार चकल्या याच्यात ठेवल्या त्या. हा नॅपकिन किती खराब झालाय बघा, दिसतोय का? नुसता तेलाने भरलाय. आता मी तो धुते. याला बायो एन्झाईम जरा मारते. आणि थोडासा लिक्विड सोप बरं का. तुमच्या समोरच मी धुते बरं का. अक्षरशः 2 मिनिटात त्याचा तेलकटपणा गेला, तो साफ झाला. ओळखू येतोय का हाच तो नॅपकिन म्हणून? आता मी हा वाळत घालते, झाला स्वच्छ. हे आता मी फिश ड्राय करायला वापरते. हे पहा, हा नॅपकिन फिश ड्राय करायला वापरते. हे पहा, म्हणजे मॅरिनेट करणं सोपं. हे फिश पुसलेलं फडकं आहे बरं का. आता मी त्याच्यावर जरा बायो एन्झाईम मारते, दिसलंय ना? आणि थोडासा लिक्विड सोप बरं का.
हातातच धुते, मशीनमध्ये नाही, काही नाही, काही नाही. घड्याळाची 3 मिनिटं. झाला.
ते दाखव ना थोडं.
हा बघा, हळदीचे डाग आधीचे आहेत बरं का, जरा माशाचे डाग सगळे गेले. आता हा असं वाळत घालायचा. झालं काम. माशाचा वासही गेला. इकडं दाखव, माशाचा वासही गेला. मंडळी, हा टिश्यू तुम्हाला भांडी सगळी साफ करून पुसून घ्यायला बरं का, ओलपट असतील तर पाणी खूप धरून ठेवतो. तसंच डस्ट पुसायला, डबे हे ते पुसून घ्यायला चांगला आहे बरं का. आणि दुसरं सांगायचं म्हणजे की ह्याचा इतका उपयोग होतो, पाहुणे आले आणि पटकन काहीतरी सांडतं, चहा सांडतो इकडं तिकडं ट्रेमध्ये सांडतो इथं, किंवा पाहुण्यांनी चहा घेताना तिथे थोडे चार थेंब उठतात बरं का, तर त्यावेळेला पटकन पुसून घेतलं की साफ, इतकं झटकन सफाई होते. आणि दुसरं म्हणजे तुम्ही हा घडी करून तुमच्या प्रवासाला जाताना पर्समध्ये ठेवा बरं का, पर्समध्ये ठेवा प्रवासाला जाताना. तुम्हाला कुठंही चटकन हात धुतले पुसायला किंवा जेवल्यावर खरकटे हात ते साफ करायला थोडंसं पाणी लावून ह्यानी चटकन पुसले. प्रवासामध्ये जरा अडचण होते ना, किंवा तुम्हाला कुठं असंच काहीतरी पटकन सांडलं केलं आणि आपल्याला मग ते कसं तरी वाटतं, तर त्यावेळी पुसायला किंवा अगदी चक्क तुमचे बूट बीट पुसायलाही याचा उपयोग होतो बरं का. इतका मस्त आहे ना, काय सांगू तुम्हाला. तुम्ही वापरून पहा आणि सांगा बरं का मला. आणि माझा आणखी एक याचा व्हिडिओ आहे, तो सुद्धा बघा.